राजू शेट्टी साहेब मोठे नेते आहेत, माझे मित्रही आहेत आणि आवाडे हे त्यांच्याच मतदारसंघामधले आहेत. तर हा कारखाना आवाड्यांकडे दिला मागच्या पंधरा वर्ष, भाडं वाढायच्या ऐवजी भाडं कमी होणारा कारखाना, शेतकऱ्यांचा कारखाना, जमिनी घेण्याच्या ऐवजी जमिनी विक विकणारा कारखाना आणि कर्ज कमी होण्याच्या ऐवजी कर्ज कर्जमुक्त म्हणून सांगणारा कारखाना. मी आता ऐकलं वकील साहेबांनी एकशे पंधरा कोटी रुपयाचं कर्ज आहे म्हणून सांगितलं. अशा भ्रष्टाचारावर त्यांनी बोलणं योग्य ठरेल का? शासनाने शेत मयत सभासदांच्या नोंदी करण्याकरता प्रशासकाची नोंदणी केली. राजू शेट्टी साहेबांनी त्याची नीट माहिती घ्यावी आणि आवाड्यांच्या घशात काय घातलंय त्याचीही माहिती त्यांनी घ्यावी. त्यांचा आवाड्यांचा जव्हार कारखाना तिथे चांगला चालतोय, मला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही. दुर्दैव आमचंच आहे की ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनीच तिजोरी लुटली, अशी फलटण तालुक्याची परिस्थिती आहे. नेते, लोकप्रतिनिधी, श्रीमंत म्हणून ज्यांच्या ताब्यात दिलं त्या कारखान्याचा अवस्था त्यांनी शोषून कारखान्यामध्ये आज कारखान्यामध्ये दमडी ठेवली नाही. कारखाना उद्या पण अवसाय अवसण्यास काढायला म्हणजे लिक्विडेशन मध्ये काढायला निघत अशा परिस्थितीतच कारखाना ठेवला. चार चार हजार सभासदांचे हक्क गेले तरी सुद्धा यांनी कुणी त्याच्यावर दखल घेतली नाही आणि दुर्दैवाने प्रशासक यांनी नेमून लोकांचा हक्क त्यांना द्यावा लागतोय. ही परिस्थिती आजची राजू शेट्टी साहेबांनी पण लक्षात घ्यायला पाहिजे.
अं, दादा, रामराजे साहेबांनी दोन चार दिवसापूर्वी व्हॉट्सअप स्टेटस ठेवलं होतं की अं, पाण्यावर अभ्यासासाठी पीएचडीची आवश्यकता नाही, डिप्लोमाची आवश्यकता आहे, त्याला ऍडमिशन घेतोय. त्याबद्दल आपण काय सांगा? अप्रत्यक्षरित्या आपल्याला त्यांनी टोला लगावला.
आता मी मागे बोललो, माझं डिप्लोमा झालेलं शिक्षण आहे, नाकारते का? शिक्षणावर आधारित तुमचा पराक्रम जर असता की तुम्ही एल एम एल एम आहे, बाकी सर्व आहे आणि तुम्ही फलटणला मागच्या तीस वर्षामध्ये बारामतीच्या पुढे नाही पण बारामतीच्या बरोबर जर घेऊन गेला असता तुमचा पराक्रम, तरी आम्ही शिक्षणाचं तुमच्या महत्व मानलं असतं. तीस वर्षापूर्वीचं फलटण एकेकाळी एक लाख लिटरचा दूध संघ तो आज भंगारात जमा झालाय, जमीन विकली, मशिनरी विकायला काढल्यात, शून्य लिटरवर आणून ठेवलेला आहे. श्रीराम सहकारी कारखाना हा शोषून शोषून त्याचं त्या गाईचं रक्त निघतं तसं श्रीराम कारखाना रक्त काढून तो आवाड्यांच्या ताब्यात तुम्ही दिला. मालोजी बँक त्याच्यावर रिझर्व्ह बँकेने निर्बंध लाभले आणि भ्रष्टाचारची चौकशी केली.
तुमच्याकडं असणारा खरेदी विक्री संघ तो गायब आहे, म्हणजे त्याला अस्तित्वातून नष्ट केलेला आहे. मार्केट कमिटी गाळेधारक परवा काय ओरडतात, त्याची ठेवी किती शिवरूपराजे चेअरमन असताना होत्या आणि आत्ता परिस्थिती काय, सहा महिन्याचे पगार नाही. तुम्ही दुसऱ्यांच्या संस्थावर बोलण्याच्या ऐवजी स्वतःच्या संस्थेमध्ये काय चाललंय त्याचा अभ्यास रामराजे साहेब करा. शिक्षणावर आधारित तुमचा पराक्रम असता आणि तुम्ही त्या खात्याचे मंत्री होता पाण्याचे, त्या पाण्याचं काय झालंय फलटण तालुक्याला माहिती आहे, म्हणूनच तुम्हाला घरी पाठवायचा निर्णय फलटण तालुक्यातल्या सगळ्या तरुण पिढीने घेतलेला आहे. तुम्ही किती जरी अवसान आणलं की निरा देवघर मी केलं, दोंबोलकडे मी केलं, आता खोटं विकलं जाणार नाही. तुमचं जेवढ्या दिवस विकायचा टाइम होता तेवढ्या दिवस तुम्ही खोटं विकलं. तुमचे पराक्रम हे फलटण तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसं माहिती आहे. श्रीराम कारखाना विकला ते विक भाड्याने दिला ते दिला, पण पाणी सुद्धा तीस वर्ष सत्तावीस वर्ष तुम्ही भाड्याने दिलं होतं. ते पाणी या रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी ताकदीने माघारी आणलेलं आहे आणि आज फलटण तालुक्यामध्ये ठिकठिकाणी कॅनलचं काम चालू आहे. मला याच्यापेक्षा काही जास्त त्यांच्या त्याच्यावर बोलायचं नाही. आणि गेल्या तीस वर्षाचा इतिहास तुम्ही काय केलं श्रीराम कारखान्याचं ते मात्र तुम्ही ताकदीने सांगा की बाबा आम्ही एवढं चांगलं केलं. वर्तमानातलं वर्तमान काळातली फलटण तालुक्यातली तरुण पिढी ही ताकदीची आहेत, बुद्धिमान आहेत, हुशार आहेत. मला खात्री आहे की श्रीराम कारखाना सभासदांची पोरं श्रीराम कारखाना चांगला चालवतील आणि मला फलटण तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्यावर आणि शेतकऱ्यांच्या मुलावर त्यांच्या कर्तृत्वावर माझा विश्वास आहे. मी श्रीराम कारखान्याच्या संचालक बॉडीमध्ये जाणार नाही, आजच इथं जाहीर करतोय मी. मी कुठेही संचालक बॉडीत जाणार नाही. मला सभासद ठेवलंय का नाही हे पण मला माहिती नाही, पण जरी असलो नसलो तरी मला काय तिथं जाणार नाही. हा कारखाना गोरगरीब सभासदांच्या मालकीचा आहे आणि तो सभासदांच्या हितासाठी चालला पाहिजे, हेच माझं. मी कधीही श्रीराम कारखान्याच्या हिताच्या आड कधी आलो नाही, येणारही नाही. श्रीराम कारखाना उत्तम पद्धतीने चाललेला बघायचा आहे, दूध संघ उत्तम पद्धतीने चांगल्याला बघायचा, जे चांगलं होईल त्याला ताकदीने मदत करणार.